जळगाव विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार कुलभूषण विरभान पाटील यांना दिवसोदिवस आणि उत्तरोत्तर जनतेचं उत्तम असा प्रतिसाद लाभत आहे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खेडी येथे भव्य रॅली आणि सभेचे आयोजन करण्यात आले यावेळी पाटीलवाडा विनायकनगर छत्रपती शिवाजी महाराज श्रीकृष्ण मंदिर परिसर शिवनगर संभाजीनगर दादाजी मंदिर परिसर भगवान तात्यानगर भगवान नगर आंबेडकर नगर इंदिरानगर नगर या परिसरातून प्रचार रॅली करण्यात आली यावेळी नागरिकांचा उत्तम असा प्रतिसाद लाभला नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि त्यांनी जळगाव शहराच्या विकासासाठी आम्ही एक दिलानं आणि एकमतानं कुलभूषण विरभान पाटील निशानी कपाट यांना मतदान करू अशी ग्वाही दिली सांगा ही लाडकी बहीण आल योजना आल्यापासून तेलाचे भाव किती वाढले दैनंदिन वस्तूंचे भाव किती वाढले गॅस सिलेंडरचे भाव किती वाढले पेट्रोलचे भाव किती वाढले दाढींचे भाव किती वाढले म्हणजे एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं अशा पद्धतीने दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी या चा सरकारचं चाललेलं आहे आपल्याला एकीकडे एक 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 योजनांच्या माध्यमातून आमिष द्यायचे आणि एकीकडे एक त्याच दुसऱ्या हाताने त्या लोकांचा या ठिकाणी पैसा एकदम पद्धतशीरपणे काढून घ्यायचा अशा पद्धतीचं काम या ठिकाणी चाललंय परंतु मला माहिती आहे आता या ठिकाणचे नागरिक सुजान झालेले मला खात्री आहे की आता यांच्या कुठल्याही आमिषांना भूलतापांना या ठिकाणच्या माझ्या माता भगिनी माझे युवक माझे या ठिकाणचे वयोवृद्ध ज्येष्ठ श्रेष्ठ हे ये यांच्या कुठल्याच भूलतापांना आता बळी पडणार नाहीये आपल्या जळगाव शहरातला विषय जर घेतला तर ज्यावेळी आपले इथले विद्यमान आमदार यांनी दहा वर्षापूर्वी निवडणूक लढली त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी आपल्याला सभेच्या माध्यमातून प्रचाराच्या माध्यमातून एक ना अनेक गेला या ठिकाणी आश्वासनं दिली होती गेल्या दहा वर्षापूर्वी त्यांनी आपल्याला सांगितलं होत की तुम्हाला चालत असलेल्या या रस्त्याच्या चाल रस्त्यावर चालत असलेल्या खड्ड्यांची चिड येत नाही का जो तरुण बेरोजगार आहे त्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाही म्हणून आपल्याला चीड येत नाही का ज्या माता भगिनींचे प्रश्न आलेले आहेत त्याच्या संदर्भात आपल्याला चीड येत नाही का या या ठिकाणी ठिकाणी वयोवृद्ध आरोग्याचे जे प्रश्न मार्गी लागत नाही त्याची आपल्याला चीड येत नाही का मी आता आपल्या सर्वांच्या माध्यमातन त्यांना विचारतो की मामासाहेब आम्ही सर्वांनी माझ्या सकट तुम्ही सर्वांनी त्यांना दहा वर्ष आमदारकीचे दिले तुम्हाला आता तुमच्या दिलेल्या आश्वासनांची चिड येत नाही का खर तर गेल्या दहा वर्षापासून आपण जर बघितलं तर जळगाव शहराची परिस्थिती अतिशय बिकट तयार झालेली आहे या जळगाव शहरामध्ये ना चालण्यासाठी रस्ते ना पाण्याचा निचरा होण्यासाठी व्यवस्थित गटार आहे ना या ठिकाणी खांब्यावरती स्ट्रीट लाईट आहेत बाकीचे विधानसभेमध्ये धोरण ठरवून काम करण्याच्या ज्या बाबतीत तर त्या संदर्भात बोलायचंच नाही कारण की त्याच्या बाबतीमध्ये मामांची तेवढी बुद्धिमत्ताच नाहीये परंतु एवढ्या मूलभूत सुख सुविधांचे प्रश्न या ठिकाणी एरणीवर असताना देखील या ठिकाणी या आमदारांनी दहा वर्षामध्ये कुठल्याही मूलभूत सुविधांचे नागरी सुविधांचे प्रश्न या ठिकाणी मार्गी लावले नाही या ठिकाणची रस्त्यांची परिस्थिती गेल्या दहा वर्षापूर्वी आहे तशीच आहे या जळगाव शहरातल्या मूलभूत नागरी सुविधांमध्ये गटरे असतील रस्ते असतील या ठिकाणी अमृत योजनेच्या नावावरती शहरातले सर्वज सर्व रस्ते फोडले गेले या ठिकाणी भुयारी गटरच्या नावावरती सगळे सगळे रस्ते फोडले गेले परंतु ते रस्ते फोडत असताना आपल्याला सांगण्यात आलं होत की आम्ही तत्काळ या ठिकाणचे रस्ते करू परंतु कुठलेही रस्ते या ठिकाणी आज पूर्ण झालेले दिसत नाहीये ना अमृत योजनेची ना अमृत योजना पूर्ण झालेली दिसते ना भुयारी गटर या पुरी या योजना या ठिकाणी पूरी झालेली दिसते या ठिकाणी शासनाच्या योजनांचा देखील या ठिकाणी फज्जा उडालेला आहे या ठिकाणी सरांनी विचारलं असतं आपल्या शासकीय योजना ज्या शासनाने राबवल्या होत्या त्या देखील या ठिकाणी पूर्ण प्रत्येक नागरिकाला प्रत्येक घटकापर्यंत पोहोचलेल्या नाहीये असे एक ना अनेक विषय या जळगाव शहरामध्ये आज रोजी थांबलेले असल्या कारणाने ते प्रश्न मार्गी लागत नसल्या कारणाने या ठिकाणचा जळगावकर नागरिक हैराण झालेला आहे या ठिकाणी ते येतील आपल्याला या ठिकाणी सांगतील दिशाभूल करतील आश्वासन देतील पण ते आपल्याकडे या पूर्वी या नंतर मत मागायला आल्यानंतर तुम्ही त्यांना एकच विचारा कि आमें की आम्ही आपल्याला मतदान रूपी आशीर्वाद देऊन आपल्याला दहा वर्ष आमदारकीची दिली आपण आम्हाला खेडीवासियांना जे शब्द दिले होते ते कुठले कुठले शब्द आपण या ठिकाणी पूर्ण केले या खेडी दोन रस्त्यांचे काम केले म्हणून पूर्ण खेडी परिसराचा विकास केला असं होत नाही या खेडी परिसरामध्ये दोन गल्ल्यांचे गटारी केल्या म्हणून पूर्ण खेडी परिसराचा विकास झाला असं होत नाही या खेडी परिसरातल्या माझ्या शिक्षण घेत असलेल्या माझ्या विद्यार्थ्यांना गुणवत्ता होत ते देखील ज्या रोजंदारीने काम करतायत या माता भगिनींच्या देखील या ठिकाणी शासनाच्या विविध योजनांतून त्यांना जे सक्षमीकरण करण्याचं काम पाहिजे झालं पाहिजे होत ते देखील आज ते पूर्ण होताना दिसत नाहीये बचत गटांच्या माध्यमातून अमिष दिली जातात परंतु बचत गटाच्या माध्यमातन या ठिकाणी लघु उद्योग त्यांना त्यांच्या हाताला काम देऊन सक्षमीकरण करण्याचं काम देखील या ठिकाणी पूर्ण झालेलं दिसत नाहीये परंतु मी आपल्याला या माध्यमातून फक्त इतकंच सांगतो की आता ते मतदान मागायला आल्यानंतर त्यांना या प्रश्नाचा या गोष्टीचा जाब विचारा आणि आपण आम्हाला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता का नाही केली म्हणून यांना या ठिकाणी प्रश्न विचारा यांच्याकडती या यांच्याकडे या प्रश्नांवरती उत्तर द्यायला एकदा सुद्धा एकदा सुद्धा आपल्याकडे ते या ठिकाणी आले का ते विचारा या ठिकाणी आता निवडणूक आलेल्या आहेत वेगळे वेगळे आश्वासन दिले जातील या ठिकाणी ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की आपल्याला जे आश्वासने दिली जातील आमिष दिले जातील पण आपण त्या आमिषांना बळी पडू नका त्यांना आपल्या सुख सुविधांच्या बाबतीत शासनाने आपल्याच खिशातून काढून आपल्याला ज्या शासकीय योजनामधून दिलेला लाभ असतो त्या लाभाच्या संदर्भात विचारा या ठिकाणी मूलभूत सुख सुविधांचे किती प्रश्न सोडवले त्याच्या संदर्भात विचारा या ठिकाणी आपला अधिकार आहे आपण या भारताचे एक नागरिक आहेत आणि आपल्याला वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसार दिलेला आहे त्या अधिकाराने त्यांना विचारा की आपण आमच्या या ठिकाणी नागरी सुविधा या ठिकाणी का सोडवल्या नाही मी आपल्याला या ठिकाणी मोठे मोठे आश्वासन दिले आलेलो नाहीये मी आपल्याला इतकंच सांगायला आलेलो आहे की ज्यावेळी मला माझ्या पिंपराळाकर नागरिकांनी नगरसेवक म्हणून निवडून दिला त्यावेळेस मी निवडणुकीच्या माध्यमातून माझ्या परिसरातील नागरिकांना शब्द दिलेले होते वचन दिलेलं होतं की मी या परिसराचा विकास केल्याशिवाय राहणार नाही या परिसरातले रस्त्यांचे काम केल्याशिवाय राहणार नाही या परिसरातले मूलभूत नागरिक सुविधांचे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणच्या तरुणांना सोबत घेऊन सक्षम केल्याशिवाय राहणार नाही माझ्या पिंपरा परिसरात जाऊन आपण विचारा त्या ठिकाणी माझ्या परिसरामध्ये नव्वद टक्के मूलभूत नागरी सुविधांची कामं झालेली आहे माझ्या पिंपळा परिसर अतिशय स्वच्छ आणि सुंदर झालेला आहे माझ्या परिसरातले जे युवक आहे ते छोट्या मोठ्या उद्योगाला लागलेले आहे तसेच शहर म्हणून या महाराष्ट्रात या ठिकाणी उंचवायची आहे आणि त्यासाठी आपल्याला सर्वांचा मला या ठिकाणी आशीर्वाद लागणार आहे आपल्या सर्वांच्या प्रेरणेने मी या ठिकाणी ते काम करू शकणार आहे मला खरंच एक प्रामाणिक प्रयत्न या जळगाव शहराच्या विकासासाठी आहे या जळगाव शहरातले जे कुठले प्रश्न मार्गी लावायचे असतील त्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी आहे या जळगाव शहरातली बकाल पडलेली एमआयडीसी तिला पुनरुज्जीवित करून या ठिकाणी प्रत्येक तरुणाला हाताला काम मिळून देण्याची आहे या ठिकाणी माझ्या माता भगिनींना लघु उद्योगांच्या माध्यमातून सक्षमीकरण करण्याची आहे या ठिकाणी माझ्या ज्येष्ठ श्रेष्ठांना जे आरोग्याचे प्रश्न कायम सातत्याने भेडसावत आहे ते प्रश्न सोडवण्याची आहे खर तर गेल्या अनेक वर्षापासूनचा विकासाचा अनुशेष या जळगाव शहरात आहे मी म्हणणार नाही यांच्यासारखं की यांनी जळगाव शहराला ज्या वेळेस निवडणूक लढली त्यावेळेस सांगितलं की मी जळगाव शहराला शंभर दिवसात सिंगापूर करेन मी आपल्याला या ठिकाणी ती आश्वासन देणार नाहीये पण मी निश्चितच सांगेल की आपण जर मला संधी दिली तर पाच वर्षामध्ये या जळगाव शहराचं नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही या जळगाव शहरातले मूलभूत सुख सुविधांचे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही इतकंच मी आपल्याला यावेळी या ठिकाणी सांगतो आपण मला एक संधी द्या ज्या पद्धतीने पिंपळा परिसर या ठिकाणी सर्व सोयी सुख सुविधांनी मी जो वंचित होता या गेल्या अनेक वर्षापासून विकास कामांचा अनुशेष होता तो पूर्ण करण्यात यशस्वी राहिलो त्याच पद्धतीने आपण सर्वांनी जर आशीर्वाद दिला तर जळगाव शहराला देखील राहिलेला विकासाचा अनुशेष जळगाव शहरातील राहिलेले सर्व प्रश्न जळगाव शहरातील या ठिकाणी राहिलेले सुरक्षेचे प्रश्न या जळगाव शहरात चालू असलेले अवैध धंदे या जळगाव शहरात वाढलेली गुन्हेगारी ही संपवल्याशिवाय राहणार नाही तर आपण येणाऱ्या वीस तारखेला माझ्या कपाट या चिन्हाच्या समोरील बटन दाबून आपलं बहुमूल्य मत देऊन मला आशीर्वाद द्या आणि विधानसभेत जाऊन आपल्या सर्वांच्या प्रेरणेने आशीर्वादाने या ठिकाणी काम करण्याची आणि आपल्याला या जळगाव शहरात विकसित करून आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्या इतकंच यावेळी सांगतो पुन्हा एकदा सांगतो माझी निशानी आहे कपाट येणाऱ्या वीस तारखेला माझ्या कपाट चिन्हा बटन दाबून आपण मला बरगोस मतांनी निवडून द्या इतकीच विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद ठिकाणी चांगली चिरफार केली आपण बघितलं असेल तर गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी ज्या लोकांना निवडून दिलं त्यांनी एक महाविकास आघाडी तयार केली आणि सरकार स्थापन केलं परंतु ते सरकार काही दिवस चाललं आणि काही लालसा बोटी ते सरकार पाडलं गेलं आणि त्या ठिकाणी काही गद्दारांनी एकत्र येत महायुतीचा सरकार आणलं परंतु गेल्या पाच वर्षामध्ये या ठिकाणचा जो तरुण आहे तो आज तसाचा तसाच बेरोजगार आहे या राज्यातल्या ज्या माझ्या माता भगिनी आहे त्यांच्या सुरक्षेचे प्रश्न आजही तशाच्या तसेच आहेत या राज्यातला जो शेतकरी आहे त्याचे देखील प्रश्न आज रोजी तशाच्या तसेच आहेत आपण बघितलं असेल तर गेल्या पाच वर्षामध्ये ना महाविकास आघाडी सरकारने ना महायुती सरकारने दोघांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता या ठिकाणी झालेली दिसत नाहीये मग आता निवडणुका आल्या आणि निवडणुका आल्यानंतर आता मतदान मागायला जायचंय आणि आपण त्यांना मतदान मागत असताना आता लोक आपल्याला जाब विचारतील आपण आश्वासनांची पूर्तता झाली नाही म्हणून लोक आपल्याला रस्त्यावरती फिरू देणार नाही किंवा मतदान ना मागायला गेले असता आपल्याला त्याच्या संदर्भामध्ये विचारणा करतील म्हणून त्यांनी या ठिकाणी आता फसव्या योजनांची या ठिकाणी सरबत्ती सुरू केली आहे या फसव्या योजनांच्या माध्यमातून जसं सरांनी सांगितलं त्या पद्धतीने या ठिकाणी लाडकी बाईन योजना आणली स्वागत आर आहे